हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एन आर स्पेसमध्ये. मी ही खारी घेऊन आलेले होते, जवळजवळ दोन ते अडीच किलो खारीक होती आणि खोबरंही आणलेलं होतं त्याचप्रमाणे. यासाठी मला जास्त काही खोबरं वापरायचं नाही आहे, पण मी सगळं आणून ठेवलेलं होतं. तर खारी खोबऱ्याचे लाडू करायचे होते आणि गॅलरीमध्ये आम्ही असं बसलो, मुल मुली पण होत्या माझ्या मदतीला. सगळी खारीक आम्ही असं फोडून वगैरे घेतलेली आहे आणि तिला छान उन्हामध्ये वाळवू म्हणून गॅलरीतच बसलेलो होतो. गॅलरीमध्ये जास्त काही ऊन येत नाही, थोडंफार येतं म्हणून तिला पूर्ण तिथे वाळायला ठेवलेली होती, कारण मला ती नंतर गिरणीमधनं दळून आणायची होती. तर अशा पद्धतीने खारीक थोडी फोडून घेतली, खोबरं पण थोडंफार जाडसरच असं बारीक करून घेतलं आहे. आता हे खारीक खोबऱ्याचे लाडू हे हा जुना व्हिडिओ आहे, तो अपलोड करायचा राहून गेला होता, त्यामुळे मग मी आत्ता करत आहे. तर मी खारीक खोबरं पण दळून आणलेलं आहे आणि काही आधी माझ्याकडे खारीक पावडर पण होती. तर लाडू बनवायला घेतलेले आहे. तर त्यासाठी मी थोडेसे अक्रोड, बदाम, काजू, त्यानंतर गोडंबी आणि डिंक पण घेतलेलं आहे आणि थोडीशी मेथी घेतलेली आहे. तर मी इथे थोडं खोबरं जे आहे त्याला किसून घेतलेलं आहे आणि गूळ पण घेतलेला आहे. तर या ठिकाणी माझ्याकडे आधीची पण खारीक पावडर होती म्हणून मी ती खारीक पावडर पण आधी वापरणार आहे आणि त्यानंतर जे मी दळून आणलेलं आहे खारीक खोबरं तर तेही मी यामध्ये वापरणार आहे. तर ही पावडर पण एकदम चांगलीच होती, त्यामुळे म्हटलं आधी याचे लाडू करून घेऊया. तर स सगळ्यात आधी मी आता मेथीची ही डायरेक्ट वापरणार आहे. तर आता अजिबात कडू लागत नाही. मी त्यासाठी दोन ते तीन चमचे मेथी घेऊन त्याला छानपैकी एकदम बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे आणि ही याच्यामध्ये थोडंसं मी दूध घालून त्याला मिक्स करून ठेवून दिलेलं आहे की आता याला मिक्स केल्यानंतर हे व्यवस्थित मुरेल आणि तोपर्यंत आपण बाकीच्या गोष्टींची तयारी करून घेऊया. म्हणून मी आता मी कढईमध्ये तूप टाकलेलं आहे, अंदाजेच टाकलेलं आहे दोन ते तीन चार चम्मच असं. त्यानंतर आता तूप गरम झालं आहे म्हणून मी थोडेसे बदाम यामध्येच थोडेसे त्याला फ्राय करून घेत आहे. बदाम आपले छानपैकी फ्राय झाले, मीडियम फ्लेमवरच गॅस ठेवलेला आहे. बदाम चांगले फ्राय झाले की त्यामध्येच मी थोडंसं गोडंबी पण टाकून घेणार आहे आणि तिला पण असं नॉर्मली फ्राय करून घेणार आहे. हे जे लाडू आहेत हे मेथीची जी अशी जी पावडर करून जर आपण दुधामध्ये भिजत ठेवली ना तर अजिबात ह्या लाडूंमध्ये तो मेथीचा कडवटपणा वगैरे लागत नाही. आणि ज्यांना डायबिटीस आहे किंवा घरातले लहान मुलं, वयोवृद्ध माणसं सगळेजण हे लाडू खाऊ शकतात. एवढे छान पौष्टिक पण होतात आणि खायलाही खूप छान मऊसूत लागतात, अजिबात एकदम कडू वगैरे असे लागत नाही आहे. तर आता इथे आपले बदाम आणि गोडंबी भाजून झालेली आहेत. तर मी थोडंसं आणखी याच्यामध्ये अक्रोड आणि काजू पण ह्या तुपामध्ये थोडंसं यालाही फ्राय करून घेत आहे.
हे पण छानपैकी गोल्डन ब्राऊन झाल्याच्यानंतर मी याला काढून घेते. जास्तही फ्राय करायचं नाही, नाही तर मग कडवटपणा येतो. त्यानंतर आता थोडा थोडा करून मी डिंक यामध्ये थोडासा फ्राय करून घेत आहे. पूर्ण क्रिस्पी होईपर्यंत डिंक छान फुलला की मगच आपल्याला तो बाहेर काढायचा आहे. तो पूर्ण त्याला व्यवस्थित फ्राय करून घेतलेला आहे. डिंक आता आपला चांगला फ्राय झाल्याच्यानंतर मी या याच कढईमध्ये अजून थोडंसं तूप वाढवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं पण मी टाकलेलं आहे. खोबरं पण आपल्याला चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता जे खारी खोबरं मी दळून आणलेलं होतं त्यामध्ये मी खोबरं भाजून नव्हतं टाकलेलं, पण मी या ठिकाणी मग थोडंसं भाजलेलं खोबरं वापरणार आहे, कारण त्याची टेस्ट छान लागते. पुन्हा थोडंसं मी तूप टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा त्यामध्ये यामध्ये मी एक डिश भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे जे गव्हाचं पीठ आहे याला व्यवस्थित आपण खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. कमी फ्लेमवरच भाजायचं आहे, कारण हे बाइंडिंगसाठी आपल्याला आपण वापरणार आहोत. तर आता हे पीठ भाजतंय तोपर्यंत आपण हे पण दळून घेऊया. हे ड्रायफ्रूट्स पण आपले चांगले थंड झालेले आहेत. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून याची जरा जाडसर अशीच भरड काढून घेणार आहे, एकदम पण बारीक करायचे नाही. तर आता याला आपण फिरवून घेऊया. आता हे बघा तुम्ही, एकदम असं छान थोडं जाडसरच मी ठेवलेलं आहे. सोबत सोबत मी इकडे पीठ पण भाजत आहे, ते पण असं खाली लागू लागू नये किंवा एकदम असं छान जोपर्यंत त्याचा खरपुसाचा सुगंध येत नाही तोपर्यंत आपल्याला पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर हे भाजत आलेलं आहे आणि त्याला पण मी आता प्लेटमध्ये काढून घेते, म्हणजे ते थंड होऊन जाईल. आता याच कढईमध्ये मी जी अर्धा किलो जवळजवळ खारीक पावडर होती तिला पण मी टाकून घेतलेलं आहे आणि तिला पण व्यवस्थित मी गरम करून घेते, म्हणजे तिचा पण कच्चेपणा निघून जाईल आणि सगळं काही असं व्यवस्थित भाजून घेतल्यामुळे टेस्ट पण लाडूला छान येते. आता याच कढईमध्ये मी जे खारीक खोबरं नुसतं दळून आणलेलं होतं तर ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर इथे मी दोन वाट्या घेतलेल्या आहे, पण याच्यामध्ये शूट करताना ते एकच वाटी झालं होतं, ते स्किप होऊन गेलं माझ्याकडनं. आता हे जे ड्रायफ्रूट आपण व्यवस्थित ओबडधोबड जे मिक्सरमधून काढले होते ते आणि हे पीठ आणि खारीकची पावडर याला आपण सगळं एकत्र मिक्स करून घेऊया. तोपर्यंत ते खारीक खोबरं पण भाजून घेऊया, म्हणजे ते पण व्यवस्थित भाजून यामध्ये आपल्याला मिक्स करून घेता येईल. आता हे जे खारी खोबरं आहे हे व्यवस्थित भाजलेलं आहे आणि त्यामुळे मी त्याला यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता बघा की ही जी कढई आहे याच्यामध्येच आपण थोडंसं तूप अजून ॲड करूया आणि आपण जी मेथीची पावडर करून ठेवलेली होती, जी दुधामध्ये सगळ्यात आधी भिजत ठेवली होती, ती यामध्ये आपण टाकून घेऊया. तर असं केल्याने काय होतं की मेथी ही व्यवस्थित तुपामध्ये छान तिला भाजून घ्यायचं आहे. जे काही दूध असतं ते पूर्णपणे निघून जाईपर्यंत मेथीला चांगलं आपल्याला याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. पूर्ण तूप सुटेपर्यंत, पूर्ण असं तेल सुटेपर्यंत त्याला व्यवस्थित फ्राय करायचं. आणि याच्याने काय होतं की मेथी अजिबात कडू लागत नाही ज्यावेळेस आपण लाडूमध्ये हे वापरतो. एकदम पण जाळायची नाही आणि एकदम पण असं तिचा करपट वगैरे वास आलेला नाही पाहिजे. अशा पद्धतीने तिला छान असं लालसर रंगावरती मस्त भाजून घेऊया. आता आपली ही मेथी छान भाजलेली आहे, पूर्ण बाजूने तेल सुटत होतं. त्यानंतर आता मी हिला काढून घेते, म्हणजे ही याला पण आपल्याला त्या सगळ्या याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता जी वाटीमध्ये आपण मेथी काढलेली होती ना, ते ती मला थोडीशी जाडसर वाटत होती, म्हणून म्हटलं चला एकदा आपण याला फिरवून घेऊया. म्हणून मी एक ते दोन वेळा मिक्सरमध्ये त्याला व्यवस्थित फिरवून घेतलं आणि बारीक करून घेतलेलं आहे. आता ती मेथी तशीच ठेवली आणि मी थोडंसं जे आपलं खारी खोबऱ्याचं जे आपण एकत्र करून ठेवलेलं मिश्रण होतं ना त्यामध्ये टाकलं आणि त्याला परत फिरवून घेतलं, म्हणजे ते पूर्ण एकजीव होईल आणि त्याला आपल्याला मिक्स करताना सोपं होऊन जाईल. मग आता हे सगळं मी या पातेल्यामध्ये टाकून घेते आहे आणि जे आपलं खारी खोबरं सगळं काही ड्रायफ्रूटचं जे मिश्रण होतं त्याला पण यामध्ये मी टाकून घेते. आता हे सगळं आपण व्यवस्थित टाकून घेऊया आणि सगळं एकत्र करून घेऊया. हातानेच मी त्याला व्यवस्थित मोकळं करून घेतलेलं आहे आणि सगळी ती मेथी वगैरे सगळे आपले ड्राय जिन्नस सगळं काही एकत्र करून घेतले आहे. तर आता ह्याच कढईमध्ये मी तूप न घालता थोडीशी खसखस यामध्ये घातलेली आहे. खसखसला पण छान गुलाबी रंगावर भाजून घेतलेला आहे आणि खसखस ही दळलेली नाही काही नाही, कारण मी तिला तसंच त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. किती एक लाडू बनवल्यानंतर एक खूप छान त्यामध्ये ते दिसतं आणि टेस्ट पण खूप छान लागते, त्यामुळे मी खसखस पण यामध्ये अशी टाकलेली आहे. आता हे चमच्याच्या साहाय्याने सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि त्याला आता मी बाजूला ठेवलेलं आहे. तर आता त्याच कढईमध्ये मी थोडंसं आणखी तूप घेणार आहे आणि त्यामध्येच आता किसलेला जो मी गूळ ठेवलेला होता तो मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर आता गोड हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकतात. जवळजवळ मी अर्धा किलोच्या वरच गूळ घेतलेला आहे. तर आता ह्या गुळाचा आपल्याला पाक करायचा नाही आहे. तर हा जो गूळ आहे याला फक्त वितळेपर्यंत, तुपामध्ये वितळेपर्यंत आणि पूर्ण असा एक एकजीव होईपर्यंत असा पातळ करून घ्यायचा आहे. त्या त्याला अशी काही तार वगैरे सुटली पाहिजे किंवा त्याच्यातमध्ये पाणी घालून आपल्याला त्याला वितळून घ्यायचं नाही आहे. तुपामध्येच आपण त्याला गरम करून घेऊया आणि तो पूर्णपणे वितळला की तसाच तो गूळ आपल्याला हे जे आपल्या लाडवाचं मिश्रण आहे त्यामध्ये त्याला टाकून घ्यायचं आहे. तर हा जो पाक आहे ना आपला, तर हा पूर्ण गरम आहे ना तोपर्यंतच आपण यामध्ये टाकून घेऊया आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. म्हणजे ते पूर्ण जो गुळाचा पाक ह्या सगळ्या मिश्रणाला लागून आपल्याला लाडू वळायला सोपे होऊन जातील. मग गरम असतानाच आपण याला टाकून लगेचच्या लगेचच आपल्याला हलवून घ्यायचं आहे.
कढईला थोडासा गुळाचा पाक राहिलेला होता तर तोही मी यामध्ये टाकून घेतला आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आता आपलं हे मिश्रण थोडंसं गरमच आहे आणि थोडंसं गरम असतानाच आपण याचे लाडू वळून घेऊया. म्हणजे हाताला असं सोसवेल अशा पद्धतीनेच आहे ते, एकदम पण काही थंड नाही किंवा एकदम पण असं गरम नाही, नॉर्मल आहे. तर आता मी लाडू वळून बघते आहे तर लाडू वळला जातोय व्यवस्थित, आपलं सगळं काही झालेलं आहे. जे काही आपण मेजरमेंट वगैरे सगळं काही घेतलं होतं ते व्यवस्थित वाटलं मला. लाडू पण वळता येत होता. तर मी आता हे सगळे लाडू वळून घेते. जर तुम्हाला वाटलं मिश्रण कोरडं आहे आणि तूप अजून घालायला पाहिजे तर तुम्ही यामध्ये थोडंसं तूप अजून घालून घ्या. तर अशा पद्धतीने सगळे लाडू मी आता वळून घेते. तर तुम्ही पण असे लाडू करून बघा कसे वाटतात ते, आणि अजिबात कडू न होणारे हे मेथीचे खूप हेल्दी असे लाडू तयार झालेले आहे. तर तोंडात टाकताच असा विरघळेल असा हा लाडू तयार झालेला आहे. एकदम खुसखुशीत आणि छान, अजिबात कडू न लागणारे हे लाडू झालेले आहे. तर तुम्हाला एक लाडू मी तोडून दाखवते, बघा एकदम छान खुसखुशीत झालेले आहे. तर तुम्ही पण असे लाडू नक्की करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.